सातारा तालुक्यात असलेल्या कणेर धरणातील मासे अचानक मृत्यूमुखी पडले असून धरणाच्या काठावर माशांचा अक्षरशः खच पडला आहे अनेक वर्षानंतर धरणातील मासे मृत्युमुखी पडल्याची घटना घडल्याने नागरिकांमधून तर्कवितर्क लढवले जात आहेत सातारा मेढा महामार्गावर असलेल्या कनेर धरणाची पाणी साठवण क्षमता दहा पॉईंट दहा टी एम सी इतकी आहे या धरणातील पाणी पातळी उन्हामुळे खालावली असली तरी धरणात वर्षभर मासेमारी सुरू असते बुधवारी दुपारी काही नागरिकांना या धरणातील पाण्यावर मृत मासे तरंगताना आढळून आले तसेच काही ठिकाणी काठावरही मृत माशांचा खच पडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले धरणातील पाणी पातळी खालावल्यानंतर माशांना प्राणवायू अपुरा पडू लागला त्यामुळे ते मृत्युमुखी पडले असावेत असा कयास नागरिकांनी बांधला मात्र त्यामागे मात्र त्यामागे वेगळेच कारण असल्याचा आरोप करत जिल्हा प्रशासनाने या प्रकरणासह धरणातील मासेमारीची चौकशी व्हावी अशी मागणी गरुडा साम्राज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी केले आहे